नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण माझ्या भाचीच्या लग्नाचा घाणा आणि बांगड्यांचा व्हिडिओ पाहणार आहोत आणि इतर लोकांनी त्या दिवशी केलेली तयारी याचा व्हिडिओ पाहणार आहोत. व्हिडिओ नक्की पहा. हे पहा किती सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे घाण्यासाठी. विठ्ठल रुक्माईची मूर्ती ठेवलेली आहे आणि त्याच्यासमोर फुलांची सुंदर सजावट केलेली आहे. मध्ये समई ठेवून बाजूला जात्याचीही सुंदर अशी सजावट केलेली आहे. इकडे माझी भाची बसलेली आहे, तिच्यासोबत मी फक्त फोटो काढला कारण खूप उशिरा झालेला मला पोचायला. बाकी सगळे विधी घाण्याचे झालेले होते. खूप सुंदर डेकोरेशन केलेलं माझ्या छोट्या भाचीनं आणि इतर लोकांनी तिला मदत केलेली डेकोरेशनसाठी. फुलांची रांगोळी खूपच सुंदर दिसत आहे. अगोदर आले असते तर पूर्ण व्हिडिओ सजावटीचा मी नक्की केला असता, पण उशीर झाल्यामुळे फक्त आता शूट करत आहे. इकडे पेंटिंगही माझ्या भाचीनंच केलेलं आहे. घरालाही सुंदर सजावट केलेली आहे फुलांच्या माळा लावून. इकडे माझे आई वडील आहेत, आई वडिलांनाही हार घातलेला आहे. आज असते तर खूप आनंद झाला असता नातीचा हा सोहळा पाहण्यासाठी. इकडे बांगड्या भरणाराही आलेला होता. सगळ्यात आधी चुड्याचं पूजन करत आहेत. पाच सुवासनी आणि भाचीने चुड्याचं पूजन केलं आणि चुडा बाजूला ठेवणार आहेत, कारण रविवारी चुडा भरायचा होता, शुक्रवारी मेहंदी काढायची होती, शनिवारी चुडा भरत नाहीत, त्याच्यामुळे चुड्याचं पूजन करून चुडा बाजूला ठेवलेला होता आणि इतर बायकाच सगळ्या बांगड्या भरणार होत्या. रविवारी सगळ्यांना जमणार नव्हतं भरण्यासाठी, उशीर झाला असता म्हणून चुड्याचं पूजन करून शुक्रवारीच बाजूला ठेवलेला होता आणि इतर बायका बांगड्या भरणार होत्या. त्याच्यामुळे इथे आता पूजा चाललेली आहे चुड्याची. भाचीच्या हस्ते भाचीने पूजा केलेली आहे आणि हा चुडा आता असाच दोन दिवस बाजूला ठेवून रविवारी चुडा भाची भरणार होती. खूप व्हरायटी बांगड्या आणलेल्या होत्या, ज्याला जशा हव्या होत्या तशा भरणार होते एक एक. भाचीने आता नमस्कार करून त्यांनाही जे भरणार होते त्यांनाही नमस्कार करून बाजूला बसली आणि नंतर इतर ज्या मावशा, काक्या, आत्या, माम्या सगळ्या आलेल्या होत्या त्या चुड्या भरत आहेत. इथे आता मावशीने भरून झाल्या. ही माझी बहीण आहे, म्हणजे भाचीची आत्या लागते ही माझी मोठी बहीण. त्याच्यानंतर इथे मामी बसलेल्या आहेत चुडा भरण्यासाठी. मामीनेही बांगड्या भरला. ही दुसरी मामी आहे. ज्याच्या त्याच्या पसंतीच्या बांगड्या भरत आहेत. जेवढ्या हव्यात तेवढ्या बांगड्या भरायला सांगितलेल्या होत्या माझ्या वहिनींनी, भावानी. इकडे या काकी आहेत, मुलीच्या काकी म्हणजे माझ्या भाचीच्या काकी लागतात. मुलीची आजी आहे ही, म्हणजे माझ्या वहिनीची आई.
त्याच्यानंतर मीही इथे बांगड्या भरण्यासाठी भर बसले होते. मलाही ज्या हव्या होत्या तेवढ्या बांगड्या मी भरून घेतल्या.
हा, हिरवीगार झाडं नदीच्या काठी, सतीशरावांचं नाव घेते तुमच्यासाठी.
इथे ह्या समोरच्या वहिनी आहे, त्यांनीही बांगड्या भरून सुंदर असं उखाणा घेतलेला होता.
हम्म.
जगात असं गाव नाही जिथे प्रकाशरावांचं नाव नाही.
चांदीचे निरंजन, कापसाची वाती, नितीनराव पती, मी सौभाग्यवती.
सगळ्यांनी नावं घेतली, मीही घेतलं. इथे आता माझी सगळ्यात मोठी बहीण आहे, ती बांगड्या भरायला बसलेली होती. इतर सगळ्यांच्या बांगड्या आता जवळजवळ होत आलेल्या होत्या. इथे माझी वहिनी आहे, ही कलवरी आहे म्हणजे मावशीची मुलगी, ही माझ्या बहिणीची मुलगी. इथे ही मावशी आहे, सगळ्यात छोटी मावशी, तिनेही बांगड्या भरल्या. ही नवरीची कलवरी म्हणजे माझी छोटी भाची आहे, तिनेही बांगड्या भरल्या. आमच्याकडे सगळेजण बांगड्या भरतात, जेवढे घरात उपस्थित आहेत, आजूबाजूचे, गावी असेल तर गावातले सगळे लोक येतात. इथे आता पुण्यातच होतं, त्याच्यामुळे जेवढे घरी आलेले होते आजूबाजूचे सगळ्यांनी बांगड्या भरल्या. छोटे आम्ही रील केले.
दुर्वा कृष्णाला तुळशी, योगेशरावांचं नाव घेते भाचीच्या घाण्या दिवशी.
जाई जुईच्या वेलाखाली गौरी गौरी गणपतीचा विसावा, विलासरावच्या नावाला आशीर्वाद असावा.
वा.
गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात डोरलं, अतुल अतुलरावांचं नाव हृदयात कोरलं.
होय. हा, पुण्यापासून वाईपर्यंत पेरला जवस सतीशरावांनी केलं माझ्यासाठी नवस.
हळदी कुंकवाचे निमंत्रण आले काल, सोपानरावांचे नाव घेते कुंकू लावते लाल.
वा वा.
देवघरात ठेवतो नंदादीप समाधानाचा, प्रकाशरावांचे नाव घेऊन आशीर्वाद मागते अखंड सौभाग्याचा.
पैठणीवर शोभते नाजूक मोरांची जोडी, अंकुशरावांच्या मुळे आली आयुष्याला गोडी.
वा. हा.
वेलीवरती फूल फुलून दिसते कळी, वैभवरावांचं नाव घेते चुडा भरण्याच्या वेळी.
औदुंबराच्या झाडाखाली दत्ताचा असतो विसावा, प्रकाशरावाचं नाव घेते तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद असावा.
संगमरवरी मंदिरात गणपतीची मूर्ती, अशोकरावांना राबो यश आणि कीर्ती.
गणपती बाप्पा आहे शंकर पार्वतीचे सुपुत्र, नितीनरावांनी घातले सगळ्यांसमोर मंगळसूत्र.
रील्स आणि उखाणे झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी चहा घेतला आणि त्याच्यानंतर इथे आम्ही ओट्या आणलेल्या त्या भरत होतो. इथे मी ओटी भरली, वहिनी आणि मोठा भाऊ म्हणजे माझा दादा, त्यांना मी पोशाख आणि साडी आणलेली ते दिलं आणि नंतर फोटो काढून घेतले.
इथे माझी बहिणी ओट्या भरत आहे, त्यांनीही ओट्या आणलेल्या. इथे मी छोट्या भाऊ आणि भाऊजला त्यांनाही ओटी आणलेली. भाऊ बाहेर गेलेला त्याच्यामुळे छोट्या बही भाऊजकडेच मी ओटी दिली. ही माझी मोठी बहीण आणि ही मधली बहीण, अशा आम्ही तिघीजणी आहोत. तिघींनीही ओट्या भरल्या. हे माझे भाऊजी आहेत, बहिणीचे मिस्टर, त्यांनीही पोशाख दिला भावाला. याच्यानंतर आम्ही इथे लाडू करायला बसलेलो होतो सगळेजण. रुखवतात आम्हाला लाडू करंज्या वगैरे लागतात, त्याच्यामुळे इथे सगळेजण आता आम्ही लाडू करायला बसलेलो होतो. इथे माझा मोठा भाऊ आहे, हे भरत आहेत, म्हणजे रुखवतात ठेवण्यासाठी असं भरतात, ते थोडंसं मदत करत आहेत. इकडे लाडू झाल्यानंतर आम्ही करंज्या केल्या सगळ्यांनी मिळून. इकडे माझी बहीण आणि मुलीची मामी करंज्या तळत आहेत आणि बाकी सगळे आम्ही करत आहोत. मी व्हिडिओ करत होते त्याच्यामुळे मला काही करता आलं नाही, बाकी सगळ्याच जणी मदत करत होत्या. हे पहा, इथे घरातल्या सगळ्या जणी मदत करत आहेत करंज्या करण्यासाठी. इकडे बहिणीची, गौरीच्या बहिणीची मुलगी आहे, ती छान अशी गौरी आणि सूरज असं नवरा नवरीची नावं लिहित आहे करंजीवर. हे रुखवतावर ठेवण्यासाठी मोठी करंजी करून त्याच्यावर नावं लिहिलेली आहेत. आता इथे या चुलतीबाई आहेत नवरीच्या, माझ्या चुलत वहिनी लागतात, त्याही आलेल्या होत्या. मग त्यांनी थोडीशी मदत केली करंज्या तळण्यासाठी आणि छान उखाणा घेतला.
लावीत होते कुंकू, त्यात दिसले मोती, संजीवनपती मी सौभाग्यवती.
वा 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 वा, मस्त. सगळे आता हे करून झालेलं आहे. इकडे आता बाजूला ठेवत आहेत. इकडे आमच्याकडे मामीची दुरडी असते, पण हे मुंबईवरून आलेले त्याच्यामुळे डब्यातच आणलेलं होतं. गडांगण बोलतात याला. नवरीच्या आवडीचं काहीही आणायचं असतं ते पाच बायका सोडतात, म्हणजे नवरीच्या मामीने आणायचं असतं. आता गौरूला आमच्या म्हणजे माझ्या भाचीला सगळं तिखट खूप जास्त आवडतं, त्याच्यामुळे त्यांनी तिखट पदार्थ तिच्यासाठी करून आणले होते. तिखट पुऱ्या, शेव आणि चकल्या असं त्यांनी घेऊन आलेल्या होत्या डब्यात. ते मा पाचजणी बायकांनी त्यांचा डब्बा उघडला आणि त्यांची ओटी भरली. हे झाल्यानंतर सगळे जेवायला बसले एक एक करून. हे आता थोडे लोक बसलेले आहेत, त्यांचं जेवण झाल्यानंतर इतर लोक इतर लोक बसणार होते.
जेवणही खूप छान होतं, सगळंच जेवण खूप छान होतं. आता यांना जायचं होतं त्याच्यामुळे ते अगोदर बसलेले होते. त्याच्यानंतर आम्ही जेवण सगळ्यांचे झाल्यानंतर इथे रुखवत पॅकिंग करण्यासाठी बसलेलो होतो. इकडे लाडू वगैरे ज्यांनी इतर लोकांनीही काय काय आणलेलं होतं ते पॅकिंग करत होतो. घरातही थोडंफार केलेलं होतं ते असं सगळे बॉक्स भरून वेगळीकडे ठेवत होतो, जेणेकरून नंतर गडबड होऊ नये म्हणून. आधीच दोन दिवस आम्ही सगळे पॅकिंग केलेलं होतं. हे मावशीने छान बाहुल्या पापड्या वगैरे करून आणलेल्या होत्या तिच्या. आम्हीही एक एक पदार्थ करून घेऊन गेलेलो होतो. अशी छान आमची तयारी चालू झालेली होती.